सोलापूर पुणे महामार्गावर अरण गावाजवळ सर्व्हिस रस्त्यावर दुचाकी घसरून एक गंभीर जखमी तर एक किरकोळ जखमी. दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास सोलापूर पुणे महामार्गावर अरण गावाजवळ सर्व्हिस रस्त्यावर मोडणीवरून अरण येथे येत असताना एक दुचाकी क्रमांक नवीन दुचाकी घसरून आलेल्या अपघातात एक पुरुष डोक्याला जबर मार लागून गंभीर जखमी झाला तर एक पुरुष किरकोळ जखमी झाला असून सदर जखमी व्यक्तींना वरवडे टोल नाका येथील रुग्णवाहिकेमधून डॉक्टर गोरख लोंढे यांनी जखमींना सोलापूर येथील खासगी रुग्णालयात पुढील उपचारासाठी तात्काळ दाखल केले असून या अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोल नाका येथील गस्ती पथक श्री संतोष खडके साहेब, गस्ती पथक चालक श्री नागनाथ भालेराव आणि गस्ती पथक सहाय्यक श्री नवनाथ मोरे आणि मोडणी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी श्री मल्लिकार्जुन सोनार साहेब पी एस I आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून या सदर अपघातात गंभीर जखमी झालेल्या पुरुषाचे नाव श्री बाबासाहेब अर्जुन कांबळे वय वर्ष पंचावन्न आणि किरकोळ जखमी झालेल्या पुरुषाचे नाव श्री सुभाष तुकाराम लोंढे वय वर्ष पंचेचाळीस, दोघेही राहणार अरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथील रहिवासी आहेत, अशी माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख श्री संतोष खडके साहेब यांनी दिली आहे.